कोणताही तामझाम न करता बनवायला अगदी सोप्या अशा ह्या गावाकडच्या रेसिपीज असतात. आता हे कंदुरी मटणच बघा ना, किती सोपं आहे बनवायला. त्यासाठी आपल्याला मटण घ्यायचे, त्यामध्ये हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावून याला चोळून घ्यायचं. वेळ असेल तर दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. आता कंदुरी मटण म्हटलं की ते कुकरमध्ये न शिजवता असं पातेल्यामध्ये शिजवलं जातं. शक्यतो कंदुरी मटण खूप मोठ्या अमाऊंटमध्ये बनवतात, त्यामुळे एखाद्या मोठ्या भांड्यातच ते शिजवतात आणि अशा पद्धतीने आठ दहा मिनटं मिठामध्ये शिजवून घेतात. आता यामध्ये डायरेक्ट पाणी न घालता एका परातीमध्ये असं वर पाणी ठेवतात झाकणामध्ये. पाणी गरम झालं की थोडं थोडं त्यामध्ये घालतात. याच पद्धतीने सगळं मटण शिजवून घेतात. आता यासाठी भाजलेला कांदा, खोबरं आणि इथे मी कोथिंबीर घेऊन त्याचं वाटण तयार करून घेते. तोपर्यंत मटण देखील शिजलं गेलेलं आहे. मटण चांगलं शिजल्यानंतर याला फोडणी करायची. फोडणीसाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून परतून घ्यायची. आता यामध्ये काळा मसाला घालायचा आहे आणि तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ते छान परतून झालं की मटण शिजवलेलं त्यातलं सूप आधी यामध्ये घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं आणि यामध्ये असा हा येसूर मसाला घालून मिक्स करून घ्यायचं. यामुळे याला टेक्स्चर छान येतं आणि चवही चांगली लागते. गरज असेल तर मीठ घालायचं आणि याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. रस्सा चांगला असा शिजला गेला, चांगला तयार झाला की सगळ्यात शेवटी यामध्ये मटणाचे पीसेस घालायचे. पुन्हा पाच मिनिटं शिजवून घ्यायचे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर असं सोप्या पद्धतीने झणझणीत कंदोरी मटण इथे तयार आहे.